नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे उपवासाची भाजी. उपवासाची भाजी म्हणजे पालेभाजीमध्ये फक्त राजगिऱ्याची भाजी चालते, तर ते बी नवरात्रामध्ये फक्त चालते. तर आणि ते कशी बनवतात तर ते मी तुम्हाला दाखवते आणि त्यासाठी काय साहित्य लागते. चला तर मग आपण बनवूया. प्लेटच घ्या, प्लेटमध्ये हां, आता ही राजगिऱ्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला घ्यायची राजगिऱ्याची म्हणजे भाजी, एक गड्डी भाजी आहे, एक छोटीवाली गड्डी आहे. त्यासाठी मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून. ही भाजी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे आणि 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहे. आणि त्यासाठी आपल्याला लागणार चवीनुसार मीठ आणि तेल. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता पॅनमध्ये आपल्याला एक कढईमध्येच तळणाचं तेल आहे माझ्याकडे, तर या चमच्याने 3 चमचे तेल घालायचं आहे. कारण आता आपल्याला तिथं काही पाणी घालायचं नाही, नुसतं तेल घालायचं. म्हणजे आता याच्यामध्ये जास्त काही मिरची लसूण वगैरे नाही, त्यासाठी त्याला चव येण्यासाठी थोडंसं तेल जास्त घालायचं. आता मिरची चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे आणि पालेभाजीमध्ये फक्त राजगिऱ्याची भाजी म्हणजे ही भाजी चालते उपवासाला, आणि भेंडी पण चालते नवरात्राला, भेंडी फक्त चालते आणि राजगिऱ्याची भाजी, दुसऱ्या कुठल्याही भाज्या चालत नाही. आता मिरची परतून झालेली आहे, याच्यामध्ये आपल्याला ही भाजी टाकायची आहे आणि चांगली परतून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही डोसा, भगरीचे भाकरी याच्याबरोबर खाऊ शकता. ही पौष्टिक पण असते आणि टेस्टी पण बनते आणि नॉर्मली ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा खूप छान लागते.
आता थोडीशी चांगली परतली की ते लवकर शिजते आणखी जास्त वेळही लागत नाही ह्याला शिजायला. आता ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ उपासाचं घालायचं आहे, सेंधव मीठ घालायचं आहे. आणि चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर आता भाजी शिजत आल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये 2 चमचे, छोटे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. भाजी शिजत आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं 2 चमचे कूट घालायचं आहे, ज्यादा पण नाही घालायचं. परत चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट मुद्दामहून शेवटी घालायचं, जेणेकरून ते खाली लागणार नाही. राजगिऱ्याची भाजी तयार झालेली आहे. चला तर आपण सर्व करूया. हे बघा, राजगिऱ्याची भाजी आपली तयार झालेली आहे. ही भाजी खायला पण खूप टेस्टी असते आणि पौष्टिक आणि हेल्दी. उपासालाच नाही तर तुम्ही आधीमध्ये कधी पण खाऊ शकता आणि उपासातच चालते, म्हणून नवरात्रामध्ये तर कंपल्सरी ही भाजी खावी, कारण आपण उपवास धरतो. उपवास धरल्यामुळं 9 दिवस उपवास असल्यामुळं आपल्याला अशक्तपणा येतो आणि ह्या भाजीमुळं आणि ही भाजी, भेंडी आणि त्याच्याबरोबर मला तुम्हाला सर्वांना सांगायचे फळाहार आणि नारळाचं पाणी तुम्ही कंपल्सरी घ्या आणि त्याच्यामुळं आपल्याला शरीराला मध्ये ताकद येते, विकनेस कमी येतो. तर अशा प्रकारे ही आपली राजगिऱ्याची भाजी तयार झालेली आहे.
ही आपली उपवासाची राजगिऱ्याची भाजी तयार आहे. पौष्टिक, हेल्दी आणि आपल्यासाठी पण आणि लहान मुलांना पण आपण जरूर बनवून द्यावी. आणि अशा प्रकारे अशाच किचनची रेसिपी तुम्ही पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि पुन्हा भेटू नवीन उपवासाची रेसिपी घेऊन. चला तर मग बाय. आता आपण तांदूळ राजगिऱ्याची भाजी बनवून घेतलेली आहे आणि त्यासाठी आपल्याला बनवायची आहे भगरीची भाकरी. आता कोणी गिरणीतनं दळून आणतं, कोणी छोट्या चक्कीतनं दळून आणतं, पण गिरणीतनं कसं असतं ते पिठावरती कुठल्या ना कुठल्या तरी पिठावरती आपल्याला दळून देणार, त्यामुळं मी हे घरीच दळणार आहे. तर त्यासाठी मी एक वाटी भगर घेतलेली आहे. एक वाटीपेक्षा थोडी कमी आहे, कारण पहिलं पीठ माझ्याकडे भगरीचं आहे थोडंसं पहिलं दळलेलं. तर ही भगर आपल्याला मिक्स थोडीशी हलकीशी गरम करून घ्यायची आहे. आता फक्त हलकीशी गरम करून घ्यायची आहे, कारण त्याचा ओलसरपणा कमी होऊन द्यायचा आहे. तर मग आणि थोडी थंड होऊन द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही मिक्सरमधनं याचं बारीक पीठ करायचं आहे आणि बारीक चाळणीने हे पीठ चाळून घ्यायचं आहे. आपले भगर आता भाजत आलेले आहे, भाजलेले आहे. चला आपण ह्याला आता आपल्याला ह्याला मिक्सरमध्ये हे बघा पहिले पीठ होतं म्हणलं तुम्हाला सांगितलं होतं ना, माझ्याकडे थोडं पूर्ण पीठ आहे ते म्हणून एक वाटीभर पीठ होते. आणि घरी जर दळत असेल तर तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा ताजं ताजं दळून घेतलं तरी चालेल, कारण ते शिल्लक राहिल्यानंतर त्याचा मग परत जास्त उपयोग होत नाही आहे. तर हे आपल्याला मिक्सरमधनं दळून घ्यायचं आहे. एकदम मैद्यासारखं पीठ झालेलं आहे बघा, मस्त. आता हे पीठ आपल्याला बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. एक चाळण घेतली आहे आणि चाळणीत आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. आणि हे चाळण जवळजवळ मैद्याची चाळण आहे, तरी पण एवढं छान असं पीठ बारीक झालेलं आहे. कारण त्याचं कारण आहे की आपण तो भगर गरम करून थंड करून घेतो म्हणून ते मिक्सरमध्ये बारीक होत आहे. कारण मला नाही वाटत की गिरणीवरती दळायला जावं. हां, आता ज्याच्याकडे मिक्सर नसेल त्यांनी गेलंच पाहिजे, पण ज्याच्याकडे मिक्सर आहे चांगल्या क्वालिटीचा तर गरज नाही. अशा प्रकारे बघा काही शिल्लक राहिलं नाही आहे. आपलं माझे एका भाकरीचं पीठ याच्यामध्ये तयार झालेलं आहे. एक भाकरीपेक्षा थोडं जास्तच होईल, पण मी एकच भाकरी करणार आहे आता, कारण माझाच उपवास आहे फक्त. आपल्याला आता भाकरी मळण्यासाठी पाणी गरम करून घ्यायचं आहे. भाकरीमध्ये आपल्याला असं उपवासाचं मीठ घालायचं आहे, चवीनुसार घाला आणि गरम पाणी करून आपल्याला गरम गरम पाण्यात भाकरी अशी मळून घ्यायची आहे. पीठ मळून घ्यायचं आहे भाकरीचं. आता पाणी गरम झालेलं आहे आणि हे पहा, मी थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. भाकरी म्हणजे आपण जसे ज्वारीची बाजरीची भाकरी करतो त्याच पद्धतीने ही पण भाकरी करायची पद्धत आहे, पण याला गरम पाणी लागतं आणि याच्यामध्ये चांगलं असं मळून घ्यायचं आहे गरम पाण्यामध्ये तुम्हाला ही भाकरी पीठ. आपण ज्वारीची भाकरी कशी करतो त्या पद्धतीनेच करायचं आहे. हां, थोडंसं याला चिकनाई कमी असते आणि त्या पद्धतीने तिच्या खाली करून आपल्याला पीठ टाकायचं आहे. छोट्या छोट्या करायचं, लय मोठ्या करत बसायचं नाही भाकरी, कारण काय होतं उचलताना ते चिरडते. तिकडे तवा गरम करायला ठेवलेला आहे मी. असे गोल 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 थापायचे. हे पहा, आपली भाकरी तयार झालेली आहे. आता आपण ह्याला गरम करायला ठेवलेला आहे आणि आपल्याला आता याच्यामध्ये ते आपण केलेली भगरीची भाकरी टाकायची आहे, कारण ते चिरडते लगेच. अशा प्रकारे आपली भाकरी तयार झालेली आहे आणि याला आपल्याला जसं आपण ज्वारीच्या भाकरीला पाणी लावून घेतो ना, ज्वारीच्या भाकरीच्या, तसं आपल्याला ह्याला पाणी लावून हे थोडंसं करून घ्यायचं आहे. कारण भगरीमध्ये कसा असा चिकटपणा नसतो आणि तुम्हाला जर असं वाटलं तर हलकंसं तुम्हाला थोडासा चिकटपणा पाहिजे, भाकरी करायला त्रास होतो, हलकासा एक चमचाभर तुम्ही साबुदाणा पिसताना मिक्स करू शकता याच्यामध्ये. साबुदाण्याचे पिसलेलं पीठ जरी असलं तरी ते तुम्ही मिक्स करू शकता. आपल्याला पलटायची आहे आता ही भाकरी. आता खालच्या बाजूने अशी चांगली छान भाजलेली आहे. आता घ्यायची पलटून आपल्याला. कशी दिसते? छान मस्त कलर आलाय, जसा तांदळाच्या पिठाचा कसा कलर येतो तसा. आता खालच्या बाजूने पण चांगली सेम जशी ज्वारीची भाकरी करतो तशीच तीच प्रोसेस ह्याला आहे, तसंच करायचं आहे.
अशी भाजत आलेली आहे, दिसते ना? अजून थोडीशी चांगली. आणि भाकरी करताना आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे, हां, तरच ते भाकरी आपल्याला हे करता येईल, म्हणजे अशी बनवता येईल, नाहीतर ते भाकरी जमणार नाही, थंड पाण्याने भाकरी जमणार नाही. अशा प्रकारे बघा वरच्या साईडने चांगलं भाजलेली आहे. आता ह्याला आपण तव्यामध्ये पालथी टाकूया. अशा प्रकारे आपली उपासाची राजगिराची भाजी, त्याच्याबरोबर बटाट्याची उपासाची भाजी आणि उपासाची भगरीची भाकरी तयार झालेली आहे. हां, अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा. मी केलेली आहे भाकरी आणि तसं तर सगळ्यांनाच जमते, पण ज्याला जमत नाही आहे त्यांनी या पद्धतीने केली तर ती योग्य जमल. आणि रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला तर बाय. आज आहे नवरात्राचा चौथा दिवस आणि चौथी माळ, आणि माळ आहे अबोली कलरची, म्हणजे केसरी कलरची, आणि साडीचा कलर आहे देवीचा पिवळा, त्याच्यामुळे मी पण साडी नेसली पिवळी. आणि चला.